नमस्कार. आज मी आपल्या समक्ष राग यमन ह्या शृंखलेमध्ये, राग यमन भक्ती संगीत शृंखलेमध्ये आपल्या समक्ष मी आज गणपतींचं एक अभंग प्रस्तुत करीत आहे, तुझं मागतो मी आता, जे लता मंगेशकरजींनी गायलेलं आहे. कृपया पूर्ण व्हिडिओज वॉच करावा, पाहावा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावा. धन्यवाद. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुडावी गणपती, तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरासे द्यावे, धरणी धरासे द्यावे, सर्वारूपी लीन व्हावे, तुझे चरण शरण शरण आलो, पतित मी जाण, पतित जाण आलो, पतित मी जाण.
तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पदरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.